नमस्कार मित्रमंडळ मी आलोय मित्रांनो यात्रे म्हणजे त्या गावाचं नाव माहित नाही त्यामुळे मित्रांनो का गद्दा वगैरे हो का हनुमानचा गद्दा वगैरे सगळं होता मित्रांनो कुस्ते इथं आलो मित्रांनो पुढील कुस्ते बघा मुलींची माझ्या किती थाप आहे मी आपल्या मनापासून आभार्या बक्षीस हे बक्षीस असतिस असतय घरातही पाणी पाणी पाण्याला तीर्थ म्हणतात घरातही अन्न असते अन्न असते पण देवरच्या अन्नाला महाप्रसाद म्हणतात शेंगदाणे आणि बो एकत्र केला की त्याचा महाप्रसाद होतो आणि दारू आणि शेंगदाने एकत्र केले की त्याचा चकना होतो पैसा कुठं खर्च करावा याच ज्ञान जा म्हणून माझ्यासाठी सुनील भाऊ शिद्धा यांच्याकडून पाचशे रुपयांचं बक्षीस झालेलं आहे सुनील भाऊ मी आपला मनापासून आभार आहे मधु काय का यांच्याकडून सुद्धा कुस्ती कॉमिटीचं कौतुक करून माझ्यासाठी शंभर रुपयांचं बक्षीस आलेलं आहे काका मी आपल्या मनापासून आभार आहे प्रशांत चंद्रकांत शितोय चालू कुस्तीवरती पाचशे रुपयाचा बक्षीस आलेला आहे धन्यवाद शबा या मुलींच्या कुस्तीचा सुद्धा फार मोठा संघर्ष आहे पोहोचायचं खाली बसा न पट्टा करायच्या वयामध्ये लाली लिपस्टिक लावायच्या वयामध्ये न पायात पैंजण घालायच्या वयामध्ये मुली कुस्त्या करायला लागलेल्या करा लोकांसाठी एकदा कायाबा कोई किसी को कम नहीं है दोन भी महिला पहलवान पैलवान तिलो जल चे लढरे कोणीच कोणाला कमी नाही रिंकूच्या मगर मिटीतून निघून आलेले आहे पुन्हा पलीकड रिंकू आक्रमण झालेले आहे ज्या तालमी मध्ये धनश्री फंड भागीश्री फंड सराव करतायत त्या तालमी मध्ये रिंकू न सराव आला आणि अमोल कोळेकर बापू कोळेकर सारखे कुस्ती कोच कडे सराव सराव करते माझी विनंती आहे कुस्ती दिसली पाहिजे मग तरी कुस्ती बघायला लागली आज खरोखर कुस्ती गाव पुढवी मर्दुमकी होती पुरुषी अर्थावरती आरा रा दिलीप दादा संतोष भाऊ विडो भाऊ आज एवढ्या पैशामध्ये इथं लाकडी खर्च चालू आहे आज एवढ्या पैशामध्ये इथं गौतमी पाटील প্রকশিতোসলে বক্ষি না সোলাম পাঁচশ রুপি পিলুশাই শিদে দূপে বক্ষি ए दादा ए बासका ए माणा ए बासका एकड बाजूला हो ए दाडगीले ए ಖಲಿ ಹಾಗೆ दिसत नाही म्हणून ತಮಂತ ಕದ ಹೈ ಕಲಿ ಮಗ ಓನಟು ಅನಿಮಸ ಖಲಿ ಬಂತಾ ಎ ಸೈನೋ

चाहिँ चाहिँ yeah, ये कुस्ती गुणावरती लागली पहिला गुण कोण घेईल त्याला विजय घोषित केला जाईल विजय झालेली आहे या आता झालेल्या कुस्तीवरती प्रताप शिकोय यांचे तैश आहे पाचांत